हे बघा, आज डॉक्टरनी, भालेकर डॉक्टरनी डोळ्याच्या ऑपरेशनसाठी सात वाजताच बोलवलं होतं, पण ही गाडी वेळेवर नाही आली. ही गाडी सातची गाडी पार पावणे आठला आली, त्यामुळं इथे यायला उशीर झाला. बघा आता साडेआठ वाजले आणि डॉक्टरचे सारखे फोन येतात की ऑपरेशनचा चला लवकर लवकर या. म्हणलं आता काय करायचं, तर या गाडीचं टायमिंग नसल्यामुळं गाडी उशीर झाला बा, तर तहान लागली. आता पाणी प्यायची तर चला म्हणलं थोडं आता पाणी पिऊन जावं आणि डायरेक्ट मग एक रिक्षा बघा प-, पाठीमागून, आणि डॉक्टरचं सारखं फोन येतात तर जायचे तिकडं. पण इथं पाणी पण नाही इथं स्टँडवर प्यायला. बघा इतके ही बस स्थानक अशी अवस्था आहे या बस स्थानक. केवढ्याला आहे बाटली?
आणि तो कोणाचे फोटो काढताय?
नाही नाही बाटली बाटली तुझी ना, तू म्हणला मला वाटलं तुझी आहे ते, तुझी आहे ना.
हे याचे
केवढ्याला आहे बाटली? नाही नाही एक मिनिट, बाटली केवढ्याला आहे?
पंधरा.
पंधरा. आणि तू देत मला किती म्हणला आता?
वीस.
पाच पाच रुपये म्हणलो.
किती म्हणला? हां मग दे पंधरा रुपयाला बाटली.
ने.
असं करीत नाही जायचं, पंधरालाच द्यायची. हा वीसला म्हणला, कितला म्हणला बाटली? आणि तू आता बाहेरून जाऊन बाटली. एक मिनिट एक मिनिट थांबतो इथं, इथं थांब, इथं थांब, इथं थांब.
हा काय काय करायचं करा, पाच रुपयाला बाटली.
पाणी नाही, हे थांब थांब तू हे, बाई तू कि-, कितला बाटली म्हणला?
हा करा, काय करायचं करून घे.
कितला म्हणला? वीसला. कि-, कितला बाटली म्हणतो?
हा पंधरा.
पंधराला. आता बोलतो पंधराला, बघितल्यावर कॅमेरा बघितला म्हणतो पंधराला.
बघितलं काय?
हा आज पंधरा रुपयाला बाटली द्यायची काय?
हा.
हा हे बघा, हे शिरूर वाहतूक नियंत्रण चौकशी कक्ष आहे बघा इथं. इथं स-, ही ह्या, ह्या लोकांनी कंप्लेंट दिली तरी हे काही लक्ष देत नाही. आणि इथं एक किरकोळ दुकानदार आहेत, हे बारा रुपयाची बाटली वीस रुपयाला देतात.
काय हे बाटली पिणार का?
हे म्हणजे ह्या, ह्या लोकांना हे लक्ष द्यायला पाहिजे, इथं लक्ष द्यायला कोणीच नाही. सर्रास लोकांची लूट चालली बघा इथं. हे नियंत्रक कक्ष अजिबात लक्ष देत नाही. शिरूर बस स्थानक आहे बघा हे. का रे बाळो, ही गोष्ट खरी आहे का खोटी आहे? नाही नाही खरं आहे का खोटं आहे? लुटतात का नाही इथं? बारा रुपयाची बाटली वीस रुपयाला, बरोबर आहे का नाही? आणि आता कॅमेरा ओपन केला तर म्हणतो नाही बारा रुपयाला आहे. ह्या लोकांचं काम आहे इथं लक्ष द्यायचं, कोण इथं नाही त्याला बंद करून टाका त्यांना. निष्कारण लुटतात लोकांनाही, डबल पैसे घेतात बाटलीचे, पाण्याच्या बाटली साधे. हे रिक्षा करून बघा पटकन मी दवाखान्यात आलो तर त्या मॅडम म्हणल्या तुम्ही डायरेक्ट ऑपरेशन थिएटरमध्ये जा. तर मी आता ऑपरेशन थिएटरमधून चाललो आहे पहा. तर एक तर माग आज कॅन्सल होईल किंवा डॉक्टर करतील, कारण फार वेळ झालेला आहे. हे पहा आता इंजेक्शन ऑपरेशन झालं. आता सातला बोललो होतं पण आठ वाजता झालं आणि एक तास दीड तासात बघा आता डिस्चार्ज पण देणार आहेत. यांनी गोळ्या औषधं दिलेत पहा. तर हे दुसरं काय राहिलं होतं.
ऑपरेशन करायला मी फार घाबरत होतो पहा, पण काही नाही, एकच मिनटात ऑपरेशन झालं. एक मिनटं लय झाला बास, एक मिनटात ऑपरेशन आणि लगेच बाहेर. उलट तयारी करायला जास्त टाईम लागतो आणि ऑपरेशन करायला एक मिनटं लागतो. तर खरोखर म्हणजे आपण आता माझ्या आधी बघा जवळ एक पाच सहा पेशंटची ऑपरेशन झाली पहा आणि मी लास्ट नंबर आहे. तर सुंदर असं ऑपरेशन झालं, काही त्रास नाही, काय नाही, काय नाही. खरोखर म्हणजे काही कुणीच घाबरू नये बघा ऑपरेशनसाठी, एकदम आधी काही कळत पण नाही. ते किती कमी केले?
ती केवढी बाटली भेटली होती तुम्हाला ती?
मला काहीतरी शंभर का दीडशे का दोनशे रुपयाला बसली होती. किती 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 कमी केले?
काय काढली?
हा ते बघायला काढले. किती कमी केले ते?
बाटली घेतली ना.
पण पैसे किती दिले माघारी?
तुम्ही काय एकशे तीस रुपये.
हा एकशे तीस दिले का?
हा.
मग तिने पन्नास रुपये दे काय ते माहिती आता मला बघायला पाहिजे केवढ्याला बाटली. त्या बिल आहे ना, त्या बिलावर आहे ना त्या बाटलीची किंमत.
हं?
त्या बिलावर आहे ना बाटलीची किंमत.
कंचा नाही नाही.
त्या बिलावर. यांचं आता अप्रुव्हल झालं का नाही काय माहिती, अप्रुव्हल झालं का नाही काय माहिती.
चला मरू दे.
हां
चला मग.
हां जायचं तर काय पण ते सांगतात ना आता ते आपल्या वरून अप्रुव्हल आलं आलं पाहिजे ना बिल. बिल आलं की जायचं. हे आता ऑपरेशन मात्र व्यवस्थित झालं, काय अडचण नाही. पण आता परत पा किती तारखेला बोलले आपल्याला परत? चार तारखेला. चार तारखेला किती वाजता बोलवले?
पाच का चार?
चार तारखेला म्हणले हो, चार तारखेला या. ठीक आहे, मग येऊ चार तारखेला आता. पण काही झट किती वेळ लागतोय, एक मिनिटाचे दोन मिनिटाच्या आत सगळं काम होते. आत्ता दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाला पहा आणि परत शुक्रवारी तपासणीसाठी त्यांनी बोलवले आणि नंतर दुसऱ्या पण डोळ्याचं ऑपरेशन करायचे. तर ठीक आहे, चांगला दवाखाना आहे बघा हे भालेकर शिरूरमधला. तर आता शुक्रवारी आल्यावर पाहू.